आई वडिलांची लाडली. मी 9 वर्षाची झाली आणि फुले घराण्यात आली. फुले घराण्यात आली आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझे धनी, म्हणजे ज्यांना मी शेठजी म्हणायचे, त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. माझा हात थरथर थरथर कापत होता आणि या थरथरणाऱ्या हाताला शेठजीनीच आधार दिला. या थरथरणाऱ्या हाताला शेठजीनी पकडलं आणि पाटीवर लिहायला सुरुवात केली. या थरथरणाऱ्या हाताला शेठजीनी पकडलं आणि यो हात शेठजीनी कधी सोडलं नाही बघा. मी पहिला शब्द शिकले तो शेठजी. शेठजीनी मला शिकवलं, लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं, कधी घरी तर कधी झाडाखाली नेऊन शिकवलं. एकदाची शेठजींची सव शिकलीच. लिहायला शिकली, वाचायला शिकली, शेठजींसारखीच बुकं वाचायला शिकली आणि शेठजींसारखाच मोठा विचार करायला शिकली. छे, पण बाई शिकली म्हणून कपाळावर लोक आटा पाडत होती. बाई शिकली म्हणून नावं बोटं ठेवत होती. मग तो कसोट्याचा दिवस उगवला की 1848 साली पुण्यातील भिड्यांच्या वाड्यात आम्ही पहिली मुलींची शाळा काढली. पण पुणे हादरली, अनर्थ झाला, अनर्थ झाला अशी आरडाओरडा करत होती. पण शेठजी, शेठजी तर घरोघरी जाऊन मुलांना गोळा करत होती, त्यांच्या आईवडिलांना समजावत होती. पण त्या अक्षरांच्या अळ्या होऊन नवऱ्याच्या जेवणात पडतात अशा म्हणणाऱ्या त्या सनातनी लोकांना पटणार असलं नव्हतं. त्यांनी शिक्षकांना वाळीत टाकण्याची धमकी दिली जात होती. आमच्या विरुद्ध वेगवेगळे डाव रचत होते. मग आता शाळेत शिक्षकच राहिले नाही, तर शाळा चालायची कशी? शेठजी विचारात पडले. मी शेठजींना म्हणाले, "ओ शेठजी, कसला विचार करताय एवढा? तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना व, मी शिकवेन पोरांना शाळेत." तेव्हा मन घट्ट केलं आणि टाकलं पहिलं पाऊल. तेव्हा मी रस्त्याना जाताना, रस्त्याना जाताना लोक टकामका टकामका बघत होती. काय बाय बोलत होती, "ओ बाई, कुठं चालली या? ज्योतिराव फुलेचीच नव तू बायको? डोईवर पदर, एवढी तुरु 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 कुठं चालली म्हणा अशी?" अशी लोक मागून बोलत होती, चालत होती आणि माझी पावलं शाळेच्या दिशेनं पडत होती. मी शाळेत गेल्यावर मुलींचा चेहरा बघून माझ्या मनात हिंमत आली. मी मुलींना शिकवायला सुरुवात केली. मुली पाटीवर पेन्सिलनी लिहित होत्या, जशा जणू त्या स्त्री जातीचा भवितव्य लिहितात बघा. तेव्हाच मला वाटलं की या मुली पुढे जाऊन एवढा मोठा काम करतील, एवढा मोठा काम करतील की त्या स्त्री जातीचा दर्जा वाढवतील बघा. तुम्हाला सांगू का, मी शाळेत जात असताना कुणी माझ्यावर चिखल फेकायचं, कुणी दगड मारायचं, तर कुणी फिदी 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 हसायचं. तेव्हाच माझा हात खचकन माझ्या कपाळाला लागला आणि म्हणालं की स्त्री जर पुढे जात असतील ना, तर तिला माणसं असेच माघारी करतात. तुम्हाला सांगू का, एक माणूस तर माझ्या समोर येतोय आणि म्हणतोय कसा, "माग फिरायचं, माग फिरायचं, नाहीतर तुझी अब्रू शाबूत ठेवायचं नाही, माग फिरायचं. तेव्हा मनात म्हटलं, भावांनो, तुमचा सर्व काही बाईच्या इज्जतीवर येऊन थांबतं. असा उचलला हात आणि दिलं त्याच्या थोबाडीत. तेव्हापासून सर्वांवर माझा वचक बसला की एवढा कणखरपणा तर बाईच्या जातीला असायलाच हवं. तेव्हा दिवसामागून दिवस गेले, अंधारात जेवढा उजेड आला आणि 4 वर्षात आमच्या 18 शाळा सुरू झाल्या बघा, आणि त्या दगावल्यात सुद्धा. त्यानंतर बालहत्या प्रतिबंधाचे काम, स्त्रियांना घरातून बाहेर न पडू देणे, या सर्वांवर विरोध केला, कारण आनंद होता तो आया बाया शिकत होत्या याचा. म्हणून म्हणते, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले बघा. म्हणून म्हणते, स्त्रियांना शिकवा, त्यांना विचार द्या, कारण शिक्षणानेच मनुष्यत्व येते आणि पशुत्व हटते बघा. बरे येते हा, लक्षात असू द्या.